विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका इयत्ता दुसरीतील ही प्रश्नपत्रिका मी सोडवून घेणार आहे. त्यामध्ये बुद्धिमत्ता चाचणीवरील हे प्रश्न आहेत. पहा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला ह्यातल्या काही स्टेप ज्या आहेत ना त्या काहीही समजणार नाही आणि तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न हमखास विचारले जातात. प्रश्न पहिला आहे, एका रांगेत कार्तिकच्या मागे व पुढे समान मुले उभी आहेत, त्याच्या मागे तेरा मुले असतील तर रांगेत एकूण मुले किती? हे पर्याय आहेत, हे ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत, ही उत्तर सूचींचे पर्याय आहेत. हा प्रश्न आपण व्यवस्थित टप्प्याटप्प्याने सोडवून घेऊया. पहिल्यांदा हे एक शाब्दिक उदाहरणासारखे उदाहरण आहे. पहा, एका रांगेत कार्तिकच्या मागे व पुढे समान मुले आहेत. इथे रांग आहे, एक ओळ आहे, त्यामध्ये कार्तिक हा मध्यभागी उभा आहे, त्याच्या मागे तेरा आणि पुढे तेरा अशी तेरा तेरा मुलं उभी आहेत. तर रांगेत एकूण मुलं किती आहेत? पहा, आता इथे तेरा आणि तेरा, तेरा अधिक तेरा, इथे एकूण हा शब्द आलेला आहे. एकूण म्हणजे काय? बेरीज करायचे आहे आपल्याला, एकत्र करून घ्यायचे आहे. कार्तिक कार्तिक आणि त्याच्या बरोबर मागे आणि पुढे तेरा तेरा मुलं आहेत म्हटले की किती रांगेत मुले आहेत ते विचारलेलं आहे. तेरा आणि तेरा किती होईल? तीन आणि तीन सहा, तेरा अधिक तेरा हे किती होईल? तीन आणि तीन सहा आणि हे एकडे दोन, सव्वीस. प्लस हा कार्तिकला मात्र विसरायचा नाही, जो मुलगा दिलेला आहे ना तो इथे ऍड करून एक घ्यायचा आहे. म्हटलं की सव्वीस अधिक कोण? कार्तिक, तो एकटा आहे, तो कार्तिक किती झाले? हा एक आहे, एकटाच आहे, म्हणून आपण किती घेणार आहोत? सव्वीस आणि एक सत्तावीस. म्हणजे रांगेत एकूण मुलं किती आहेत? सत्तावीस मुलं एका रांगेमध्ये दिलेले आहेत. म्हणून पर्याय क्रमांक एक हे बरोबर उत्तर आहे, त्याला गोल करायचा. तिथे आपल्याला प्रश्न भरपूर वेळा विचारले जातात. प्रश्न दुसरा आहे, एक आकृती दाखवलेली आहे, सोबतच्या आकृतीत किती चौकोन आहेत हे ऑप्शन आहे, पर्याय दिलेले आहेत. ही आकृती घेतलेली आहे, इथे नीट लक्ष देऊन ऐका. हे पहा, पहिल्यांदा आकृतीत चौकोन किती आहेत मी तुम्हाला ग्रीन कलरच्या पेनने इथे काढून दाखवते. हा एक मोठा चौकोन आहे, एक डॉट डॉटनी करून दाखवते. हा एक इथे दाखवत आहे मी करून, इथे हा एक एक नंबरचा चौकोन मी तुम्हाला दाखवला आहे. तसेच पुढे आपण हा एक दुसरा चौकोन आपल्याला दिसत आहे, हा दोन नंबरचा, मग मी मध्ये लिहित आहे, इथे मध्ये लिहिलेला आहे, म्हणजे हा आणि हा मिळून एक मोठा चौकोन होत आहे ना, तो दोन नंबरचा चौकोन आहे, हा एक नंबरचा आहे. तसेच पुढे आपल्याला कोणत्या नंबरचा दिसत आहे? इथे तीन नंबरचा चौकोन दिसत आहे, त्याला आपण डॅश डॅशनी करून घेऊया.
अशा पद्धतीने हा तीन नंबरचा चौकोन भेटलेला आहे. चार नंबरचा चौकोन कुठे आहे? इथे आहे. ह्याला आपण छोट्याशा डॉट डॉटनी करून घेऊया किंवा पूर्ण प्लेन रेषानी आपण इथे हा चौकोन दाखवूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे डबल चौकोन नाही म्हणून हा हा मोठा चौकोन आणि हा छोटा चौकोन हा सेपरेट आहे. हे चार चौकोन आपल्याला मिळालेले आहेत. त्या पद्धतीने पुढे पाचवा चौकोन इथे मिळेल आपल्याला. हा इथे हा चौकोन जो आहे ना, ह्या रेषेच्या आणि ह्या रेषेच्या मधला भाग आहे तो एक चौकोन म्हणजे पाचवा नंबर पाच नंबरचा चौकोन आपल्याला मिळालेला आहे. तसेच हा एक चौकोन आपल्याला दिसत आहे इथे, इथे मध्ये मी लिहित आहे पाच सॉरी सहा नंबरचा चौकोन आपल्याला हा मिळालेला आहे. हा पूर्ण जो दिसत आहे ना इथे इथे हे बघा, हा जो बाहेरील बाजू दिसत आहे ती ब्लॅक साइडची जी बॉर्डर दिसते ना, तो एक आपल्याला एक मोठा चौकोन इथे भेटलेला आहे. इथे जसा दोन नंबरचा चौकोन मोठा आहे ना, तसाच हा चौकोन आपल्याला सहा नंबरचा चौकोन भेटलेला आहे. म्हणून ह्या पूर्ण आकृतीमध्ये किती चौकोन आहेत तर सहा हे चौकोन या आकृतीमध्ये दाखवलेले आहेत किंवा दडलेले आहेत. म्हणून पर्याय क्रमांक सहा, पर्याय क्रमांक चार. तशाच पद्धतीने प्रश्न प्रश्न क्रमांक तीन काय आहे? एक वयांची बेरीज. अत्यंत कॉमन हा प्रश्न आहे, प्रत्येक परीक्षेमध्ये हा विचारला जाणारा अशा प्रकारचे वेगळे वेगळे फिरवून प्रश्न विचारले जातात. त्यामुळे हा दुसरीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये गेल्या वर्षी आलेला हा प्रश्न आहे. पहा, सर्वच प्रश्न गेल्या वर्षी आलेले आहेत, परंतु हे वयांची बेरीज वरती अशा पद्धतीचा हा प्रश्न इथे आलेला आहे. सुरेश व पीटर यांच्या आजच्या वयांची बेरीज एकवीस वर्षे आहे, तर आणखी चार वर्षांनी त्यांच्या वयांची बेरीज किती होईल? हे त्यांची वय दाखवलेली आहे पर्यायांमध्ये. आता इथे हे पण आपण उदाहरण सोडवून घेऊया. इथे पहा, हा प्रश्न सोडवताना सुरेश व पीटर यांच्या आजच्या वयांची बेरीज काय आहे? एकवीस वर्षे. सुरेश, मी समजण्यासाठी एकदम सविस्तर तुम्हाला देत आहे, व पीटर यांच्या आजच्या वयांची बेरीज आहे तसं आपण इथे प्रश्नातील वाक्य लिहिलेलं आहे, आजच्या वयांची बेरीज इथे किती आहे, बरोबर किती, एकवीस वर्षे. तसेच पुढे काय विचारलेलं आहे, तर आणखी चार वर्षांनी त्यांच्या वयांची बेरीज किती होईल, त्यांच्या म्हणजे सुरेश आणि पीटरच्या. इथे पहिल्यांदा लिहूया सुरेशचे चार वर्षांनी, आणखी चार वर्षांनी वय, वय आणि पीटर या दोघांचेही वय विचारलेलं आहे, अधिक पीटरचे आणखी चार वर्षांनी वय वय. आता इथे काय करायचं आहे, चार आणि चार, चार वर्षे हे सुरेशचे वय आणि पीटरचे चार वर्षांनी वय, हे दोघांची बेरीज किती येईल, आठ वर्षे येईल. म्हणजे चार चार वर्षांनी दोघांचे वय काय येईल, आठ वर्षे येईल. आता ह्याच्यामध्ये दोघां त्यांच्या वयांची बेरीज किती वर्षांनी विचारलेली आहे, चार वर्षांनी, म्हणून एकवीस अधिक आठ काय करायचं आहे, एकवीस वर्षे अधिक आठ वर्षे किंवा बेरीज आठ वर्षे बरोबर काय येईल. इथे आपण साईडला घेऊया, वाट तुम्हाला जर अवघड वाटत असेल ना आडवी बेरीज करायची तर इथे एकवीस अधिक आठ किती, नऊ, आठ आणि एक नऊ, आणि इथे दोन अशी दोन, एकोणतीस वर्षे, म्हणून इथे बरोबर एकोणतीस वर्षे हे त्यांच्या वयांची बेरीज येईल. काय येईल, वयांची बेरीज एकोणतीस वर्षे. इथे एकोणतीस वर्षे हे पर्याय चार नंबरला आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार आपण गोल करून घेणार आहोत.